मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सध्या राज्यभरात चांगली चर्चा आहे. नुकताच या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारने 3000 रुपये जमा केले. दुसरा हप्ताही लवकरच जमा होईल, असं सरकारने स्पष्ट केले. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच लखपती दीदी योजनेबाबतही राज्यात सध्या जोरदार चर्चा आहे. त्याचे कारण म्हणजे नुकताच पंतप्रधान narendramodi यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेबाबतचा कार्यक्रम जळगावमध्ये झाला. पंतप्रधान narendramodi यांनी 15 ऑगस्ट 2023 रोजी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून देशाला उद्देशून भाषण करताना लखपती दीदी या योजनेची घोषणा केली. या योजनेनुसार महिलांना स्वयंरोजगारासाठी 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तर मग या योजनेसाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. लखपती दीदी होण्यासाठी तुम्ही पात्र आहात का बघा. लखपती दीदी योजनेसाठी पात्रतेची अटी प्रत्येक राज्यामध्ये काही प्रमाणात वेगळ्या आहे. या योजनेसाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात. लाभार्थी महिला संबंधित राज्याची रहिवासी असावी. त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. महिलेचे वय 18 ते 50 दरम्यान असावे. या योजनेसाठी अर्ज करणारी महिला बचत गटाशी संबंधित असणे आवश्यक आहे. महिला कशा होणार लखपती दीदी? लखपती दीदी योजनेनुसार महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य शिकवले जाणार आहे. या ट्रेनिंगच्या दरम्यान महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी टिप्स दिल्या जातील. त्याबरोबर आर्थिक विषयाची माहिती देण्यासाठी workshop, business plan, marketing, budget, saving आणि गुंतवणुकीची माहिती दिली जाते. त्याचबरोबर व्यवसायासाठी तंत्रज्ञानाचा वापर, digital banking service, mobile wallet आणि फोन बँकिंगबद्दल देखील महिलांना प्रशिक्षण दिले जाते. अर्ज कसा करायचा? लखपती दीदी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांना स्वयं मदत गट व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसायाचा आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट योजना आणि अर्ज सरकारकडे पाठवण्यात येईल. या अर्जाची छाननी आणि पुनरावलोकन केले जाईल. सर्व पात्रतेचे निकष पूर्ण करणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र होतील. या योजनेअंतर्गत अनेक राज्यामध्ये 1 ते 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो, ईमेल ID इत्यादी कागदपत्र या योजनेचा अर्ज भरताना तुम्हाला लागणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.